हॅलो नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. आणि दिवाळीनंतरचे ना बरेचसेच म्हणजे फराळाचे वगैरे व्हिडिओ होते ते मी सगळे पोस्ट केलेले आहेत. आत्ता जवळजवळ संपलेले आहेत सगळ्यांचे व्हिडिओ पोस्ट झाले असतील सगळ्या यूट्यूबवर म्हणजे ज्या लेडीज आहेत त्यांचे. आणि माझे व्हिडिओ पोस्टच म्हणजे करायला मला खूप वेळ लागला, काय माहीत नाही काय होतं माझ्यासोबत आणि हे असं होत जाते. आणि त्या सोर्समध्ये असतानाच ते व्हिडिओ अपलोड करायला पाहिजे जेणेकरून व्ह्यूज वगैरे येतील. हे मला सगळेजण सांगतायत, अगदी यूट्यूब पण सांगते ओरडून ओरडून की त्या त्या वेळेला व्हिडिओ पोस्ट करा, पण ते होत नाही. पण आता ठरवलं आहे की कंटिन्यू आपण ज्या त्यावेळी व्हिडिओ पोस्ट करायचे, जे ते सण समारंभ असतील त्यावेळी. तर असो, करंजीचा व्हिडिओ छान असा थोडासा व्हायरल जातोय. आणि एक मी मेकअप लुकचा व्हिडिओ केला होता, तो सुद्धा मेकअप लुक नाही, स्किन केअरचा, ॲलोवेरा आणि हळदीचा उपाय, तर तो व्हिडिओसुद्धा छान असा व्ह्यूज घेतोय, छान वाटतंय. आणि त्यानंतर ना माझी स्किन खरंच मी आता दोन दिवस झाले तो व्हिडिओ पोस्ट करून, अजून दोन दिवसांनी नंतर अजून एखादा उपाय मी नक्कीच दाखवणार आहे तुम्हाला. तत्पूर्वी म्हटलं चला आपलं थोडंसं रेग्युलर रेग्युलरचं जे रुटीन आहे ते रुटीन आपण शेअर करूया. आता तुमच्या तुम्हाला दिसत असतील ह्या पाठीमागं मी ना घड्या करून ठेवलेले आहेत कपड्यांच्या. तीन चार दिवस झाले असे कपडे धुतलेले असे असे आणून ठेवायचे मी. हे बघा थोडंसं दाखवते तुम्हाला किती जास्त कपडे आहेत बघा इथं. तर हे एवढे तीन चार ना हे असे सेट दिसतील बघा तुम्हाला, असं मी थोडंसं दाखवले. आत्ता सगळ्या कपड्यांच्या घड्या घातल्यात. इथं थोडंसं ना असं हे बो वगैरे किंवा क्लिपा सगळ्या असं मी जस असंच टाकलंय. काल एक कार्यक्रम होता तर तिकडं पण गेलेले ते, तिथून आल्यानंतर पण ह्या बांगड्या वगैरे घातलेल्या, तर ह्या पण मी अशाच टाकल्यात. बांगड्या दाखवते बघा हा कशा आहेत. आणि ह्या माझ्याकडं ना चारचा सेट आहे, म्हणजे ह्या दोन आणि अजून दोन आहेत अशा. तर हे सगळं मला थोडंसं लावायचं आहे. तर चला म्हटलं आता हे कपाट मला, म्हणजे कपाट म्हणण्यापेक्षा हा कप्पा मला आवरायचा आहे. आणि म्हटलं चला तुम्हाला पण थोडंसं दाखवूया. अशी मी ज्वेलरी अरेंज करून ठेवली आहे, पण मला प्रॉपर अशी करायची आहे, कारण आता खूप जास्त माझ्याकडे बांगड्या वगैरे आहेत. तर हे असे डब्बे वेगवेगळे मला करून ठेवायचे, पण ते हो म्हणजे आहेत, पण ते व्यवस्थित असे ठेवायचे. आणि हा बघा माझ्याकडे मी ऑर्गनायझर कसले कसले वापरते बघा, तुम्ही पण असे वापरत असाल. म्हणजे ना आपल्याकडं हा माझ्याकडं मोबाईलचा बॉक्स होता, तर दोन असतात बघा बॉक्स, आणि हा एकदम असं स्टर्डी आहे, चांगला आहे. त्यामुळं मग मी ना माझ्याच मोबाईलचा बॉक्स आहे हा, तर हा असं छान अशी ज्वेलरी ठेवण्यासाठी वापरते. आता हे काल मी बांगड्या घेताना इकडं तिकडं झालंय, म्हटलं थोडंसं सेट करून ठेवूया, जेणेकरून ना नेक्स्ट टाइम ज्यावेळी आपण वापर वापरायला काढतो त्यावेळी ना पटकन घेता येतं. तर हा असा दुसरा अजून एक बॉक्स आहे, तर तो सुद्धा मी ठेवणार आहे. तर म्हटलं चला पटपट हे सगळं आवरून घ्यायचं आहे मला. आणि हे असे काही आहेत मी मेकअपचे प्रोडक्ट वगैरे असे ठेवलेले आहेत जे व्यवस्थित अजून मला ठेवायचे.
तर हे असेच ना पाऊच पॅक वगैरे असे ठेवलेले आहेत मी. तर थोडंसं मला इथं एक ऑर्गनायझर पण घ्यायचं आहे, पण ते आता बघते ऑनलाईन एखादा ऑर्गनायझर, म्हणजे कानातले वगैरे आहेत भरपूर असे माझ्याकडं. तर आता ह्या सेटवरचाच हा होता बघा कानातलं, तर हे यातनं पडलं आत्ता दाखवताना तुम्हाला व्यवस्थित छान असं ना पाऊच वगैरे ठेवले तर ते खूप जास्त दिवस टिकतात. आणि ह्या अशा डब्यासुद्धा मी म्हणजे ना वापरते. हे बघा, सोनचाफामधून एक मी कानातलं घेतलेलं. आणि ह्या बांगड्यांबद्दल मागं पण ना बऱ्याच एक दोन बऱ्याच वेळा ना मला विचारणा आली की ह्या बांगड्या कुठून घेतल्यात काय, खूप छान आहेत अशा ह्या बांगड्या. अजून दोन आहेत पण मी त्या हां हे बघा काल ना इकडं तिकडं करताना अशा ह्या बांगड्या मस्त सेट आहे, छान एकदम. आणि ह्या काळा पडू नये म्हणून ना अशा डब ह्या प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवला व्यवस्थित घालून झाला की छान राहतो मग असे छान. आणि हे आहेत हे मिठाईचे डब्बे आहेत, म्हणजे सोनपापडी किंवा काहीतरी मिठाई आपल्याकडं आपण आणतो बघा, तर त्या मिठाईचे बॉक्स आहेत. मी स्वच्छ धुवून वगैरे हे असे ज्वेलरीसाठी वापरलेत. हा डब्बा पण रेग्युलर्स जी माझ्या असते कानातलं वगैरे चेंज करते कधी कधी, तर ते घालायला मला त्यामध्ये बरं पडतं. तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत. म्हटलं चला खूप जास्त आहेत माझ्याकडे ह्या अशा bangles वगैरे, तर हे सगळं मला ऑर्गनाईज करून ठेवायचं आहे. आणि तुम्हाला म्हटलं चला दाखवूया माझ्याकडे कोणती कोणती ज्वेलरी आहे ते. ऑर्गनाईज केल्यानंतर पण दाखवते तुम्हाला. आता घरातली बरीचशीच कामं आवरलेत आणि म्हटलं चला की थोडंसं तुमच्याबरोबर बोलूया आपण. आणि इथं मला कपड्यांच्या घड्या वगैरे घातल्या, त्यानंतर म्हटलं चला आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. आज नाही व्हिडिओ स्टार्ट केला तर मग परत संध्याकाळ होते, असेच दिवस निघून जातो आणि मग व्हिडिओ करायचा राहून जातो. तर म्हटलं चला असाच एक बसून व्हिडिओ बनवायचा. आता हा तर एकच ड्रावर मला आवरायला ना खूप वेळ लागणार आहे. आता म्हटलं ते आवरताना वगैरे दाखवण्यात काहीच पॉईंट नाही, नंतर ऑर्गनाईज झाल्यानंतर दाखवूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कारण इथं बघूया आता थोडेसे माझ्याकडे अजून डब्बे वगैरे जे काय आहेत किंवा मोबाईलचे हे असे बॉक्सेस ना आहेत माझ्याकडे भरपूर, तर ते यूज करून हा कप्पा एक छान मस्तपैकी आवरूया असं ठरले, म्हणजे मी ठरवले. कारण लगेच काय ऑर्गनायझर मागवणं वगैरे, कारण असे बरेचसेच आहेत बॉक्स की ते पडू नयेत आणि ते मी ना ठेवलेले आहेत. आणि अजून मला दुसऱ्या रूममधलं एक जे हे काय म्हणायचं मेकअपचं काय म्हणतात त्याला, असं ना माझं होतंय बघा, असं लक्षातच येत नाही पटकन. तो ड्रेसिंग टेबल, हा ड्रेसिंग म्हणजे ना ते ड्रेसिंग सगळं आवरायचं आहे मला, कारण दिवाळीमध्ये भरपूर इकडं तिकडं सगळं करताना सगळं मुलांनी मी आम्ही सगळ्यांनीच ना कपाटाचं त्या सगळं हे झालं आहे, असं मिसमिस झालं आहे सगळं, तर ते व्यवस्थित ठेवायचं आहे, ते ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आता व्हिडिओ करायचे म्हटल्यावर थोडंसं ना आपण ग्रूमिंग पण करायला पाहिजे, हे सु ही सुद्धा गोष्ट महत्त्वाची आहे बरं का. म्हणजे रेग्युलर आहेत असे व्हिडिओ किंवा काय, त्यामध्ये थोडासा ट्विस्ट यायला पाहिजे, काहीतरी आपण नवीन दाखवायला पाहिजे, ह्या पण गोष्टी आहेत. त्यामुळे थोडंसं फोटोशूट, मेकअप लुक वगैरे ह्या गोष्टी करायचं ठरवले. कितपत सक्सेस होतं आहे माहीत नाही आहे. आणि ह्या माझ्याकडे दोन ममाअर्थच्या लिप लायनर आहेत, तर हे सुद्धा मी रेग्युलर यूज करायला, जेव्हा सुविचाराचा व्हिडिओ असतो ना सकाळी, त्यावेळी मी हे वापरते आणि छान आहे. म्हणजे लिपस्टिक नाही लावली तरी पण चालते, थोडंसं ना लिप्सला साईडला लावलं आणि तेच नंतर लिप्सना लावलं तरी पण चालू शकते. जे हे इतकं छान असं हे प्रोडक्ट आहे. तीनचा सेट आहे, मी एक वापरायला काढला आहे, अजून एक दाखवते. हा एकच, हे बघा इतकं छान आहे ना, मस्त कलर आहेत, खूप सुंदर आहेत. आणि लिपस्टिक नाही लावली तरी पण चालते, अगदी ना व्यवस्थित आणि छान. हे मी एक तुम्हाला लावून पण दाखवू काय, थोडंसं लावून दाखवते. आहे माझ्यासमोर इथं आरसा आहेच. आता इथं पसारा बघा, मी किती पसारा, बापरे पसारा पसारा सगळा झालाय माझा इथं. थोडंसं दाखवते पण. हे बघा, मी ना आत्ता फक्त एक लाईन फक्त कडा अशी लावून घेतलेली आहे आणि खूप छान असा इफेक्ट वाटतंय. आणि व्हिडिओ ना व्हिडिओमध्ये करताना ना, मी सुविचारचा व्हिडिओ करताना हे लिप लायनरचा यूज करतच आहे रोजच, आणि त्यामुळे मला थोडंसं ना एक कॉन्फिडंट म्हणजे एक आत्मविश्वास वाढतो, बोलताना सुद्धा एक आत्मविश्वास वाढतो. आणि आपण रोजच असं नेहमी साधंच असायला पाहिजे असं काही नाही आहे, थोडंसं आपण ग्रूम ग्रूमिंग पण करायला पाहिजे. आणि त्याचबरोबर एखाद्या गोष्ट आपण जर करतोय, एखाद्या क्षेत्रामध्ये आपण काम करतोय, तर त्या क्षेत्रामध्ये थोडंसं आपला आत्मविश्वास वाढणाऱ्या गोष्टी पण करायला पाहिजेत.